काही दिसून येतोय का?
परिणाम फुल पूर्ण परिणाम झालाय. कुठलं काय काहीच विकाय नाही, नव्वद टक्के बंद पडलंय.
अन्याय व्हायला लागला, पोलीसवाले गाड्या धरायला लागले.
ज्याला ज्याला विकायचंय, आता नवीन जुनं करायचं असतं, काही जणाला जरा वयस्कर विकायचं असतंय, कवळा गोरा घ्यायचा असतंय, किंवा एखादी बंद पडलेली गाय दूध हे काही गाई गाबा जात नाहीत, म्हशी गाबा जात नाहीत, मग त्या कोण घेणार आहेत?
पार्टी म्हशी
पार्ट्या म्हशी दुधाला काढू देत नाहीत, किंवा मारका बैल आहे, बसका बैल आहे.
पार्टी कोण नवी ताणी घेते, आदला बदली करते, त्याचं काय नाही.
हा.
पार्टी म्हशी बी गौ गौ पोलीसवाले धरायले, त्याच्यात नेऊन सोडायले गौशाळा, तिथं यायला लागले मसाडा.
हम्म.
पोलीसवाले तुमचे जनावरांचा टेम्पो पकडतात की गोशाळेवाले पकडतात?
नाही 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 नाही
नाही नाही,
गोशाळेवाले.
गोशाळेवाले दोन चार पोरं येतात,
हा, तो
हा दोन चार पोरं गावातले.
गाडी उभं करतात. ऍक्सिडेंट झालं, ऍक्सिडेंट झालं तर चार घंटे गाडी अं,
तोपर्यंत पोलीसवाले येते.
येत नाही, पोलीसवाला येत नाही.
पोलीसवाला येत नाही.
हा,
पण बजरंग दलवाले एखाद्या पोरं शेंबड्या पोराने फोन लावला तर पाच मिनिटात
तर प-
आणि मिली भगत आहे.
येतो तिथं ती. आणि मिली बघत आहे लगेच. आणि गाय ह्या बाजाराहून त्या बाजारात माल नेतो व्यापारी, आणि तिथं आहे तर पोलीस स्टेशन मध्ये लगेच फिर्याद मध्ये नेतात ती की बाबा ही माल आहे तर कटायला चालला. लगेच ते व्यापारी असू तर काय शान निशाण नाही. पैसे दिले तर ग- गुन्हा दाखल होत नाही, पैसे नाही दिले की गुन्हा दाखल होतो. सकाळी लगेच पेपर मध्ये आउट करतात.
विकणार पैसे घेऊन जातो दाखला की करून.
कधीपासून चालला हा प्रकार असा नेमका?
हे प्रकार दोन तीन वर्ष दोन अं, गोहत्या बंद झालीपासून झालेलं आहे.
बरं, त्या
आमचं म्हणणं आहे गाय एकदम बंद आहे, बंदच राहू द्या गाय, आम्ही त्याला बी तुमच्या सपोर्ट आहे.
बंदच राहू दे.
गाय बंद आहे ना, गाय बंद राहू द्या, आम्ही पण तुमच्या सपोर्ट आहे.
पण लंगडे पांगडे हे
पण बै म्हशीची बी गाड्या धरायला लागले, बैलाची बी धरायला लागले. ही गाय जर्सी गावरान गाय हे बंद आहे तर गावरान गाय बंद ठेवा ना, आम्ही मान्य ना, तुम्ही देवता मानतात, आम्ही बी तुम्हाला सहकार्य करू. एक वर्षाची सजा आहे तर दहा वर्षाची सजा द्या गाय कापणाऱ्याला. पण जर्सीच्या बैलाला बी धरायला लागले, गायला जर्स्या, जर्सी गाय डुकरापासून तयार झालेली आहे. गावरान गाय धीव मानतात तुम्ही, मान्य आहे, आम्ही बी तुम्हाला एक वर्षाची सजा नाही दहा वर्षाची सजा द्या, आम्ही बी करायचं तुमच्या सपोर्ट संघ संघ आहे. पण जर्सी बैल बी धरायला लागले, हलगटे बी धरायला लागले, म्हशीचे बी गाड्या धरायला लागले.
आणि गोशाळेवाले काय करते,
गोर गोरक्षणाच्या खाली जी आपली
म्हशीची गाडी आम्ही सुटले नाही.
डॉक्टरचं सर्टिफिकेट घेते तर लगेच येते गोशाळेवाले.
लूटमार होते असं आपण म्हणताय, तर त्या संबंधाने आपण काही गुन्हे दाखल केलेले आहेत का आजपर्यंत?
डॉक्टर लंगडी झाली, आंधळी झाली, बिमार झाली,
गुन्हे दाखल आम्ही आमचं कुणीच ऐकत नाही. तिथं पैसे दिले तर पोलीसवाला आहे तर अं, हे करतो, नाही पैसे दिले तर आमचं ऐकतात. आम्ही सांगितलं भाऊ की साळेगावच्या बाजाराहून गाय घेतली आम्ही, नेकनूरच्या बाजारात चालले, ही आमचं ऐकतात, कागदाला लिहितात आणि सकाळी पेपरमध्ये एफ आर मध्ये लिहितात कटाईला चालले होते, इतक्या इतका जीव वाचविला आम्ही, इतकं पेपरमध्ये येतं.
लगेच गुन्हा
म्हणजे तुम्हाला एकंदरीत पोलीस प्रशासन बी तुमची दखल घेत
पुरी बस बस
देतच नाही,
नाही.
बस त्यांचं किती बी
साथ देत नाही.
नाही देत.
आमचे शंभर माणसं असू त्या सांगा काय करीत नाहीत. बा- गाडी नेतात, तिथवर नेतात, आम्हाला विचारतात, कोऱ्या कागदावर नेतात ती कुठं माल चालला, साळेगावून अंबाजोगाईला चालला, बीडला चालला, तर लगेच म- हो म्हणून ऐकून घेतात आणि सकाळी पेपरमध्ये टाकतात कटाईला चालला होता, इतकं इतकं जीव वाचविले.
नेकनूर कत्तलखान्यात चालला होता.
तुम्ही जनावरांची खरेदी विक्री विक्री
कत्तलखान्यात चालला होता.
समजा दाखला द्या, दाखले दाखल्यावर ती
केलेले तुम्ही दाखले दाखवले तरी तर तुमचं प्रशासन म्हणणं ऐकून घेत नाही.
तरी सोडित नाही.
घेतच नाही.
काय नाही काय नाही समजा ऐकून घेतात. सकाळी पेपर मध्ये येतो मला लागलो ना, समजा ऐकून घेतात, कोऱ्या कागदवर लिहून घेतात आणि सकाळी पेपर मध्ये येतो इतके इतके गाय येतात हैदराबादला चालले होते तर कटेल इतका जीव वाचविले.
अहो शेतकरी खाटी मानलेला भाऊ आहे, त्याने ऐकलं तरच आमच्याकडे येते माल, चोरून घेत नाही.
समजा तुमच्यावर गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर माननीय न्यायालयामध्ये खटला चालल्याच्या नंतर न्यायालयाच्या आदेशाने ते तुम्हाला जनावर परत मिळतात का?
नाही पैसे जनावर असतो आमचा, आमचा जनावर असतो लाख रुपयाचा, पन्नास हजाराचा, साठ हजाराचा माल धरल्यावर गोशाळेवर माल नेतो, माल नेल्यावर ती माल आहे तर पंधरा दिवस महिनाभर सुटत नाही.
पैसे द्यावा लागते ते एका जनावराचे तीनशे रुपये भरावा लागतात. वीस हजाराचं बी होत नाही ती
त्या मालाला खर्च येतो सोडवायला आठ हजार दहा हजार आणि
एका नागाला.
जे आता जे आता कृषी समाज
माल सुटल्यावर ती निम्या किमतीचं बी राहत नाही ती माल.
जे कृषी समाज बांधवांनी जे तुम्ही जो बंद पुकारलेला आहे तो कसा आणि पुढील काळात कसा राहील?
अन्याय व्हायला लागला मग.
नाही नाही बेमुदत बंद राहील. आम्हाला गाय बंद ठेवा, आम्ही तुमच्या संघ आहे. बाकीच्या मालाला आम्ही हे तर पूर्ण आम्हाला परमिशन दिल्याशिवाय आम्ही कोणताच बाजार चालू होऊ देणार नाही.
आता या बंदमध्ये सर्वजण सामील झालेत का मग?
समजे समजा कुरेशी समाज, व्यापारी समाज, शेतकरी समाज, हा गाय बंद आहे, गाय बंद ठेवा.
समजा विचारा की
पण जर्सी गाय ही
बोला. हा
हो सर, ऐका ना.
डुकरापासून तयार झालेली आहे.
हो ऐका,
बोला ना.
बैल, हलगट, म्हैस.
मी जोळबांचा आहे, शाळीग्राम भागवत बाबर. मी शेतकरी माणूस आहे, गाय घेऊन आलोय. हे आहे झालेली गाय आहे. माझ्याकडे दोन चार गाय इथं तर विकाय आलेलो आहे. तर इथं बाजाराची परिस्थिती बघितली मी, किंवा काय काय नाही का. तर अं, माझं काय म्हणणं आहे किंवा जे आहे ती वेरे येलेली गाय जी आहे वे झालेली, तर आपले शेतकरी अगर अं, व्यापारी येऊ द्या, फक्त काय आहे किंवा तुमचं जे आहे ते आ- आम्हाला येता वेळेस आम्हाला त्रास होऊ नये ना. आम्ही अडचणीत आहे, शेतकरी आम्ही अडचणीत आहेत.
येताना नेमकी तुम्हाला काय बाजारात येताना अडचण होती?
आम
प्रशासनाकडून काय अपेक्षा?
आ- येता वेळेस तर मला काय अडचण झाली नाही.
काय त्रास होतो तुम्हाला
मी जोळबांचा आहे, चंदन सारगाव, बोरी सारगाव नाही का.
का पोलीस विभागाकडून त्रास होतो का तुम्हाला?
नाही नाही, मला नाही त्रास.
काय कोणाचा त्रास आहे नेमका?
हा, तर इथं आल्याच नंतर बाजारात समजा भावामध्ये कमी जास्त नाही का हे व्हायला लागले.
हम्म.
आता माझ्याकडं एकच गाय आणलेली मी, आई मी आलो आम्ही, तर अं, चौथ्या येताना गाय आहे, दोन तीन गायीत माझ्याकडे. तर एक विकायची म्हणलं अडचणीमुळे नाही का, हा विक्री विक्री होईनाच गेलं ना.
विक्री होत नाही ते, भाव पडलेत त्याच्यामुळं.
अहो ते शिळीच्या भावात वीस आणि तीस हजार रुपयाला गाय हे झालेली गाय, पंधरा सोळा लिटरची गाय.
इकडे काय काय आणखी दुसरे आंदोलक शेतकरी या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
आज आपण बीड जिल्ह्यातील केज तालुका येथील साळेगावचा नामांकित जनावरांचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये कृषी समाज बांधवांनी जो संबंध राज्यभर बंद पुकारला आहे त्याचे पडसाद याही बाजारात उठताना आपल्याला दिसत आहेत.
हा बोला ना महाराज. हो, बाजार झाला पाठी होतो तर बाजार बंद आहे, चार पाच वाजता टाकतो आज.
कारण बरेचसे शेतकरी आलेले आहेत, जनावरे खरेदी विक्री शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत.
आपलं नाव काय?
दशरथ सानप.
आपण गेले किती वर्षापासून हा जनावरांचा व्यापार करताय?
तीस वर्षाच्या पुढे झालं मला.
पहिल्या व्यापारात आणि आजच्या व्यापारात काय तफावत आहे?
तापमान म्हणजे आता हे अं, निकामी जनावर झालेली ही शेतकऱ्यांना विकली पाहिजे. आता हे अं, खटकाचं बंद झाल्यावर ती कुणाला सोडून द्यावा जनावर? असं आहे.
तर आता जो काही अ, व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी किंवा इतर सगळे लोक आहेत त्याच्यामध्ये सामील सगळ्याला आहे.
आहे बरोबर, पण सगळ्याला त्रास होणार आहे ना.
याच्यातून आता अ, या व्यापारी वर्गावर किती परिणाम आहे मोठा?
हा लय मोठा परिणाम होतोय.
आता
खरेदी विक्रीवर तुमचा तर काय परिणाम आहे?
हा होतोयच परिणाम, झालाय परिणाम.
हा जर प्रकार असाच चालू राहिला तर आपण काय भूमिका घेणार पुढच्या काळामध्ये आता मग?
हा नाही, चालू राहायला पाहिजे. निकामी जनावर बरोबर ते अं, ठेवून शेतकरी काय करणार आहे त्याला? हा
काय आता हे जे बंद आहे सगळे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर याच्यातून आता प्रशासनाकडनं काय आपली अपेक्षा आहे आता?
काय चालू व्हायला पाहिजे. हा, ते बरोबर आहे ना. काय शा- सार- शासनाच्या लोकांनी खाटी जनावर समजा बाबा त्या समाजाला नाही दिली तर शासनानं शेतकऱ्याला पैसे द्यावा. आता धंद्याचा टाइम आहे जरा, आता मोठ्या गावावर थोडा.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो की या ठिकाणी जो अ, व्यापारी वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अडचणीत आलेला पाहायला मिळतोय.
हा, बरोबर आहे. हा हा.
आणि त्या संदर्भातच आज आपण केज तालुक्यातील साळेगाव या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि जो काही बंद आहे तो बंदमध्ये फार मोठ्या प्रमाणातला बंद आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे शेतकरी वर्गाचं आहे. आता आपण शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या पण प्रतिक्रिया घेतल्या आणि याच्यामध्ये सांगितलं जाते की जे जनावर आहे ते उठत नाही किंवा बसत नाही किंवा चालता येत नाही आणि त्याच्यासोबतच बरेचसे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणामधला चारा नाही आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतून आता शेतकरी वर्ग फार मोठ्या अडचणीत आलेला आहे. आणि जो काही व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला याच्यामध्ये सर्व अ, आहेत, परंतु व्यापारी वर्ग आणि शेतकऱ्यांचं पण एकच म्हणणं आहे की याच्यामधून प्रशासनाने कुठंतरी प्रशासनाने तोडगा काढला पाहिजे आणि जो शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला कुठंतरी काढण्याचं काम केलं पाहिजे. एवढं या ठिकाणी आपण या अ, बाजाराच्या निमित्ताने करू शकतो. कॅमेऱ्यांसह मी.